नमस्कार, 100% परफेक्ट असलेल्या आणि मशीनचा वापर न करता साबुदाणा बटाटा पापड बनवणार आहोत. नमस्कार, Shobhas Kitchen healthy food खूप खूप मनापासून स्वागत. आज आपण वाळवण रेसिपीज पाहणार आहोत. वर्षभर टिकणारे आणि चौपट फुलणारे साबुदाणा बटाट्याचे पापड पाहतोय. हे पापड बनवायला अगदी सोपे आहेत. तुम्ही शहरात राहत असाल आणि तुमच्याकडे ऊन येत नसेल तर तुम्ही हे पापड एक दिवस सावलीत वाळवून कडकडीत उन्हामध्ये 2 तास वाळवले तरी पण चालतात आणि ते वर्षभर टिकतात. पापड नेहमीच्या पद्धतीने लाटण्यापेक्षा पापड बनवण्याच्या 5 वेगवेगळ्या पद्धती सांगितलेल्या आहेत, त्यामुळे तुम्ही अगदी 1 तासाच्या आत सर्व पापड बनवू शकता आणि एकट्याने बनवू शकता. पापड बनवताना मी अनेक टिप्स सांगितलेले आहेत, कारण आपण एवढ्या मेहनतीने एखादा पदार्थ बनवत असतो आणि तो वर्षभर टिकणारा असतो, त्यामुळे व्हिडिओ पूर्णपणे पहा. फक्त 7 मिनिट तुम्हाला द्यावी लागतील. आयुष्यभराचं स्किल तुम्ही शिकून घ्याल, तर व्हिडिओ लक्षपूर्वक पहा. तुम्ही पहिल्यांदा जरी पापड बनवत असाल तर तुम्ही बनवलेले पापड हे अगदी व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे अतिशय सुंदर, देखणे, चविष्ट आणि पातळ होतील. पापड हातावर घेतल्यानंतर सुद्धा पहा किती ट्रान्सपरंट दिसतोय, म्हणजे एवढा पातळ झालेला आहे पापड, कुठेही फाटलेला तुटलेला नाही, गोल गरगरीत झालेला आहे. आणि हे कोणत्याही मशीनचा वापर न करता आपण वेगवेगळ्या पद्धतीने बनवलेले आहेत. तर जी कोणती पद्धत तुम्हाला सोपी वाटेल त्या पद्धतीने तुम्ही हे पापड बनवू शकता. 250 ग्राम साबुदाणा घेतलेला आहे आणि हा साबुदाणा कढईमध्ये टाकून मंद गॅसवरती 15 ते 17 मिनिट अगदी कलर न चेंज होऊ देता त्याची साईज चेंज होईपर्यंत भाजायचा आहे. साबुदाणा भाजून झालेला आहे. गार करण्यासाठी मी परातीमध्ये काढून ठेवला आणि गार झाल्यानंतर आता मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून बारीक वाटून घ्यायचा. 1 किलो बटाटे मी शिजवून घेतलेले आहेत आणि बारीक किसणीवरती ते किसून घ्यायचे, त्यामुळे बटाटा एकदम बारीक होतो. व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे 1 किलो बटाट्याला 250 ग्रॅम म्हणजे पाव किलो साबुदाणा एकदम परफेक्ट प्रमाण आहे आणि तुम्ही या प्रमाणातच बनवा. अशा प्रकारे बटाटे किसून घेतलेले आहेत. 4 लाल मिरच्या घेतलेल्या आहेत आणि 4-5 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत, त्याचे तुकडे करून घेतलेले आहेत. अशा 2 कलरच्या मिरच्या घेतल्यामुळे पापड अतिशय देखणे दिसतात. त्यानंतर अर्धा चमचा मीठ टाकलं आणि हे सर्व मिश्रण व्यवस्थितपणे वाटून घेतलं. साबुदाणाही वाटून झालेला आहे. साबुदाणा चाळताना बारीक चाळणीने चाळायचा, त्यामुळे पापड हे अतिशय स्मूथ होतात आणि पापड फाटत नाहीत. तुमच्याकडे शक्य असेल तर घरघंटीवरून किंवा छोट्याशा चक्कीवरून दळून आणू शकता, त्यामुळे दळलेला साबुदाणा हा अतिशय बारीक होतो. साबुदाण्याचं पीठ मिक्स केल्यानंतर मिरचीचं वाटण टाकलं, चवीनुसार मीठ टाकलं. या प्रमाणामध्ये पापड परफेक्ट होतात, बिलकुल चुकत नाहीत. मिश्रण व्यवस्थितपणे एकजीव करायचं. या प्रमाणामध्ये व्यवस्थित मळलं जातं आणि अगदीच तुम्हाला गरज भासली तरी 2-4 चमचे तुम्ही पाणी ॲड करू शकता. अशा प्रकारे आपलं मिश्रण मळून झालेलं आहे. याचे मी 2 भाग केले.
असा गोळा केल्यानंतर चपटा गोळा करायचा आणि त्याला मध्ये गोल करून घ्यायचं. आता अशा प्रकारची चाळण तुमच्याकडे असेल किंवा कोणतीही चाळण असेल तर त्याला थोडंसं तेल लावायचं आणि एक गोळा घेऊन चाळणीमध्ये ठेवला आणि कढईमध्ये आधीच पाणी मी उकळायला ठेवलेलं, त्यावरती स्टँड ठेवलेलं आहे आणि त्यामध्ये ती चाळण ठेवली, झाकण ठेवलं आणि 10 मिनिटासाठी शिजू दिलं. पहा किती छान प्रकारे 10 मिनिटात सुंदर शिजलेलं आहे आणि त्याची साईजसुद्धा वाढलेली आहे. त्याच्या साह्याने गरम आहे तेव्हाच गार करून घेतलं आणि आता गार झालेलं आहे. हाताने मध्यम साईजचे गोळे करून घेतले. आता प्लॅस्टिकचा पेपर घेतलेला आहे, खाली पोळपाट आहे आणि प्लॅस्टिकच्या पेपरला अगदी एकदाच तेल लावायचं, अगदी पातळ म्हणजे एक थेंब घेतलेला आहे आणि फक्त पुसून घेतलं. एक गोळा घेतला, हाताने त्यावरती ठेवला, दुसरं प्लॅस्टिक ठेवलं आणि अशा प्रकारची डिश ही प्रत्येक घरी असते. ही आपली पहिली मेथड आहे आणि अगदी अलगद हाताने गोल गोल फिरवायचं. अगदी काही सेकंदातच पहा किती मोठा पापड तयार झालेला आहे. तुम्हाला जेवढा पातळ हवा आहे तेवढा पातळ पापड तयार करायचा. अगदी 2 वेळा आपण प्रेस केलं तर इतका मोठा पापड तयार झाला. आता मी प्लॅस्टिक आधीच अंथरून ठेवलेला आहे, त्यावरती तो पापड टाकला. दुसरी पद्धत पाहू. पोळपाटावरती प्लॅस्टिक पेपर ठेवलेला आहे, त्यानंतर गोळा घेतला, त्यावरती दुसरा पेपर टाकला आणि बेलनच्या साह्याने लाटून घेतलं. याला थोडा वेळ लागतो पण हे पापडही चांगले बनतात. कोणत्याही पद्धतीने पापड केले तरी हे छानच होतात. तर मेथड तिसरी पाहू. प्लॅस्टिक आहे त्यावरतीच मी गोळा ठेवला, वरून एक प्लॅस्टिक ठेवलं आणि पोळपाट आहे, पोळपाटाच्या साह्याने अलगद गोल गोल फिरवून घेतलं. तुम्हाला जाड पापड हवा असेल तर एकदाच प्रेस करा आणि पातळ हवा असेल तर दुसऱ्यांदा प्रेस करा. आणि या प्रकारे तयार झालेला आहे. हातानेही तुम्ही सरकवू शकता. पहा व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे अतिशय गोल गरगरीत, अगदी कुठल्याही मशीनचा आपण वापर केलेला नाही तरीही पापड बघा अगदी मशीनमध्ये तयार केल्याप्रमाणे होतात. आता चौथी मेथड पाहू. खाली एक पोळपाट ठेवलेला आहे, त्यावरती प्लॅस्टिक ठेवलं आणि त्यावरती दुसरं प्लॅस्टिक ठेवलं आणि दुसऱ्या पोळपाटाने गोल गोल प्रेस केलं. अगदी हलक्या हाताने प्रेस करायचं, हाताने प्रेस करायची गरज वाटत नाही. 2 वेळा प्रेस केलं की अतिशय पातळ पापड तयार होतो आणि अगदीच तुम्हाला गरज भासली तर मग थोडंसं बेलनने फिरवू शकता व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे. कोणतीही पद्धत केली तर पटकन होणारी पद्धत आहे. खूप कमी वेळात कमी श्रमात अशा प्रकारे पापड तयार होतात. आणखी एक पाचवी मेथड आहे, ती मेथड पाहण्यासाठी पुढील गोळा आपल्याला घ्यावा लागेल आणि या गोळ्यामध्ये मी पाचवी मेथड वापरलेली आहे. दुसरा गोळाही रेडी झालेला आहे आणि तो गार झालेला आहे. असा गार झाला तरी काहीही फरक पडत नाही, छान मळलं जातं आणि या प्रकारे मी मळलेलं आहे. अगदी गरज भासली तर एखादा थेंब हाताला लावायचा आणि गोळे बनवायचे. या गोळ्याचे पापडसुद्धा छान होणार. दाबून गोळा बघा किती सुंदर झालेला आहे. असा गोळा दाबला आणि तडे नाही गेले तर आपले पापड बिलकुल फाटत नाहीत.
आता आपण शेवटची आणि महत्त्वाची पाचवी मेथड पाहू. खाली एक पोळपाट ठेवलं, त्यावरती प्लॅस्टिक ठेवला, गोळा टाकला आणि दुसरं प्लॅस्टिक ठेवलं आणि घरामध्ये अशी वाटी असते, सपाट तळाची वाटी घ्यायची आणि वाटीने गोल गोल फिरवत पापड बनवायचा. या सर्व पद्धती पाहून तुम्हाला पापड हे क्लिष्ट न वाटता अगदी खेळ वाटेल अशा सोप्या पद्धती आपण वापरलेल्या आहेत आणि या पद्धतीने एकदा जरूर पापड बनवून पहा. याच्यातील तुम्हाला कोणतीही पद्धत आवडत असेल, सोपी वाटत असेल त्या पद्धतीने बनवा. या प्रकारे अगदी एका तासाच्या आतच सुंदर देखणे पातळ पापड तयार झालेले आहेत. एक दिवस मी हे सावलीमध्ये सुकवून घेतले आणि नंतर माझ्या घरामध्ये गॅलरीत ऊन येतं तर एक दिवस मी उन्हामध्ये ठेवलं आणि अगदी सुंदर पातळ देखणे कडकडीत असे पापड तयार झालेले आहेत. हे पापड वर्षभर टिकतात, त्याला बिलकुल कडवट वास येत नाही. तुमच्याकडे कोणी जर पाहुणे आले आणि त्यांना जर हे पापड तुम्ही तळून दिले तर ते तुम्हाला नक्कीच विचारतील की कोणत्या पद्धतीने केले. इतके पापड सुंदर लागतात, चविष्ट लागतात आणि जिभेवर ठेवताच विरघळतात. रेसिपी तुम्हाला युजफुल वाटत असेल तर मित्रमैत्रिणी, नातेवाईक, शेजापाजाऱ्यांना शेअर करा, लाईक करा आणि हो, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब जरूर करा. पुन्हा भेटू अशाच नवीन वाळवणाच्या रेसिपीमध्ये. व्हिडिओ पूर्णपणे पाहिल्याबद्दल धन्यवाद. उन्हाळी वाळवणाच्या रेसिपीसाठी तुम्हाला खूप खूप हार्दिक शुभेच्छा. Bye bye, take care.